उमापती महादेव परत माझे गुरु श्री स्वामी समर्थ यांच्या चरणाला त्रिवार वंदन करून मी श्वेता परत एकदा तुमचं मनापासून स्वागत करते. या उन्हाळ्यातनं दुपार झाली की इतका कंटाळा येतो, भरपूर कंटाळा येतो, कारण की ऊनही एवढी गरम होत आहे. म्हणून ना आईने चिवडा सकाळी जसाच स्वयंपाक करायला घेतला तसाच स्वयंपाक झाल्या झाल्याच मग चिवडा काही करायला घेतला तिने. तर मग म्हटलं चला आता तू पोहे भाजत आहे तर तेवढ्या वेळात म्हटलं मी कांदा मिरची जे काही मसाल्यासाठी लागतात ना ते सगळं मी तयार करून देते म्हटलं. आपलं कढीपत्ता आहे, हे आहे, सगळं मी तयार करून दिलं. आणि हे सगळं तिने नाश्त्यासाठी बनवलेलं आहे, कारण की तिच्या घरी ना भरपूर आता पाहुणे पण येणार आहे. माझी बहीण, मग त्यांचे मिस्टर, त्यांच्या मुली, माझा भाऊ पण नागपूरला राहतो, तो पण आता येणारच आहे आज संध्याकाळपर्यंत. म्हणून तिने ना हे चिवडा वगैरे म्हटलं बनवून ठेवते, मग मुलांना कधीही भूक लागते तर खायला बरं पडते, म्हणून तिने मग हा नाश्ता बनवलेला आहे. आणि ना आता आमच्या मामाकडे लग्न पण आहे, ते लग्नाला आता 2 तारखेला ते लग्न आहे आणि आता जायचं पण आहे. तर म्हणून ती म्हणत होती की ती तर तिकडेच राहील, जमलं तर राहील नाही तर नाही राहणार, म्हणून तिने ही सगळी सोय ती लावून ठेवत आहे. त्यानंतर ना तिने छान अशी मुंगण्याच्या शेंगाची भाजी केली होती आणि खरंच खूप टेस्टी झाली होती. ती कधीही मुंगण्याच्या शेंगाची भाजी करते आणि त्यामध्ये वांगा टाकतेच टाकते, तिला आवडते वांगे वगैरे टाकायला. आणि खरंच इथं आल्यानंतरच मला अशा भाज्या वगैरे खायला मिळतात. माझ्याकडे यांना जास्त ही भाजी वगैरे नाही आवडत, तर मग मी जास्त काही बनवत नाही. माझ्या ह्या मोठ्या वहिनी असतात ना, ह्या इथेच असतात आणि माझी एक लहान भाऊ आहे तो नागपूरला राहतो. ह्या वहिनी आणि माझे भाऊ इथे राहतात. तर चला मग आम्ही सगळ्यांनी जेवण वगैरे केल्यानंतर ना मग आईने आता माझ्या सुट्ट्या संपत आलेल्या आहे, तर म्हटलं आता पहिले माझं जेवढं काही पॅकिंग आहे सगळं पॅकिंग करून दे म्हटलं. तर त्याच पॅकिंगला ती लागलेली होती. तर ती सगळं आठवणी आठवणीने मला भरून देत होती. आता माहेरी आल्यानंतर तर आई काही ना काही देतेच म्हणा आणि भरपूर वस्तू तिला मला तिच्याकडून मिळते. तर तिची पॅकिंग तिकडे सुरू होती, तर मी पण आपली इकडे बॅग वगैरे भरून घेते म्हटलं, कारण की आता सुट्ट्या संपलेल्या आहेत, 3-4 दिवसात घरी वापस पण जायचं आहे. तर म्हणून मी सगळे व्यवस्थित आपले कपडे पण लावून घेतले आणि जेवढे लग्नाचे वगैरे कपडे आहेत तेवढे सगळे बाहेर काढलेले आहे, व्यवस्थित एका साईडला लावलेले आहेत. आणि तिचं भरपूर आताही सुरूच आहे आणि एवढं सगळं तिने भरलेलं होतं की मी तुम्हाला दाखविलंच नंतर तिने मला किती सारं सगळं भरून दिलेलं आहे. उन्हाळी वाळवणातले सगळे पदार्थ तिने एकदम व्यवस्थित छान असे मला तिने भरून वगैरे दिले. तर म्हटलं दे आता मी तुझी छान अशी स्वच्छ आरमारी लावून देते. कसं आहे ना, तिला आरमारी वगैरे लावायला खूप कंटाळा येतो आणि कसं होतं म्हणा, वयानुसार आपल्याला खरंच कंटाळा येतो. तर जेव्हाही मी येते ना तर तिला मी तिची आरमारी छान अशी स्वच्छ जमवून देते, तिचे कपडे व्यवस्थित लावून देते, तिच्या ज्या नवीन साड्या आहेत त्या व्यवस्थित लावून देते. तर म्हटलं दे आता वेळच आहे तर मी आज लावूनच देते म्हटलं, कारण की उद्यापासून तर भरपूर गोंधळच घरी राहणार होता. तर मग आज आमच्या दोघींजवळ भरपूर वेळ होता म्हणून आम्ही आईजवळ आणि माझ्याजवळ म्हणा तिच्या सामान लावण्यासाठी. तर त्या गोष्टीसाठी वेळ होता तर दे म्हटलं, तू मला सांग कोणत्या वस्तू कुठे लावायच्या आहे, व्यवस्थित मी लावून देते. म्हणून मग मी तिची आरमारी जमवायला घेतली आहे. सगळ्या तिच्या व्यवस्थित अशा सगळ्या साड्या मी व्यवस्थित घडी वगैरे केल्या आणि साडी कवर ना मग मागेच मी तिला ऑनलाईन बोलवून दिलेलं होतं. त्यामध्ये ना तिच्या मग सगळ्या जरीच्या साड्या ह्या वगैरे सगळ्या व्यवस्थित लावल्या, साध्या साड्या एकदम व्यवस्थित लावल्या. ज्या नवीन कोऱ्या साड्या ज्या अजून तिने पिको फॉलसुद्धा केलेल्या नाहीत अशा तर कितीतरी साड्या तिच्या 2 बॅग्स भरून होत्या, त्या पण मी एकदम व्यवस्थित लावून दिला. तिला साड्यांचा खूप शौक आहे. एकदम नवीन नवीन साड्या होत्या तिच्याजवळ काटापदराच्या, त्या साड्याही मी व्यवस्थित छान अशा लावून दिल्या. आणि हा तिचा सगळा कपाट जमवायला मला 1.5 तास गेला असेल. त्या 1.5 तासात मी पूर्ण तिचे सगळे कपडे मी व्यवस्थित अरेंज करून दिले. तर मी तिची सगळी आलमारी कशी व्यवस्थित लावलेली आहे हे तुम्हाला मी दाखवतेच. त्याच्या अगोदरचं मी जमवताना वगैरे थोडंफारच शेअर केलेलं आहे, पण आता जमवल्यानंतर मी कशी व्यवस्थित तिची छान अशी आलमारी व्यवस्थित सेट केलेली आहे तर हे पण तुम्हाला आता मी शेअरच करते. चला मग. तर माझ्याशी जेवढं व्यवस्थित लावता येईल तेवढं मी व्यवस्थित लावण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि तिला सगळं विचारूनच मी ठेवलेलं आहे, कारण की ना मी गेल्यानंतर तिच्या वस्तू तिला माहीत पाहिजे की कुठं ठेवलं आहे बा म्हणून. मी सगळं तिला पहिले विचारलं अगोदर मी कोणती वस्तू कुठे ठेवू आणि त्याचनुसार मग तिची आरमारी मी अरेंज करून दिली. तर कशी लावलेली आहे ते नक्की सांगा. तरच बघू शकता तिची सगळी आरमारी वगैरे अरेंज केल्यानंतर तिने माझं सामान पॅक केलेलं आहे. तर ह्या 2 बोरीभर सामान तिने माझं पॅक केलेलं आहे आणि साईडला तिने ठेवून दिलं सगळं पॅक वगैरे करून. त्यामध्ये भरपूर अशा वस्तू आहेत, उन्हाळी वाळवणाच्या सगळ्याच वस्तू आहेत. आणि तिने दोरीसुद्धा आता बोलवून ठेवली आणि थोड्या वेळाने छान असं छान त्याला शिलाई वगैरे मारून मग व्यवस्थित पॅकिंग वगैरे करून मग वरती नेऊन ठेवणार आहे. ती मला तेच म्हणत होती शिवताना. आता बघा थोड्या वेळात तिने शिवायलासुद्धा घेतलेलं आहे. मग सगळी बोरी व्यवस्थित शिवल्यानंतर ना ती मला म्हणत होती की मी हे दोन्ही वस्तू जे काही बोऱ्या आहेत ना त्या मी सगळ्या वरच्या रूममध्ये नेऊन ठेवते, म्हणजे तुला जाताना न्यायला बरं पडेल, असंच ती मला बोलत होती. तर बघू शकता आता ती मला तेच म्हणत आहे. बघा ना आईला किती काळजी असते. तर तिने तेवढ्या वेळातनं जेवढं भरत शिवत होती ना तेवढ्या वेळातनं तिला इकडे मसालाही तयार करायचा होता, कारण की तिने नॉनव्हेज वगैरे आणलेलं होतं, माझे भाऊजी वगैरे येणार होते ना ते, तर ते वगैरे खातात तर म्हणून बोलवलेलं होतं. तर त्याची तिची तयारी पण सुरू होती भाजीची. तर इकडे बघू शकता आमच्या ह्या मुली आहेत, ही एक माझी मुलगी आहे, एक माझ्या ताईची मुलगी आहे. तर मामीला सरप्राईज देतात, एवढे दिवस ते मामीकडे राहिल्या तर मामीला काहीतरी सरप्राईज द्यायचं बा, त्यांचं प्लॅनिंग आहे होतं चालू. तर बघू शकताय त्यांनी मामीची एक प्रिंट करून आणली तयार छान असं त्यांनी ग्रीटिंग कार्ड, दोघींनी 2 ग्रीटिंग कार्ड तयार केले, चॉकलेट्स आणले आणि हे सगळं पॅकिंग करून मामीला आता सरप्राईज देणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही आता शेवटपर्यंत नक्की बघा, हा स्किप न करता बघा. तर बघू शकता त्यांचीच त्यांची धावपळ सुरू आहे. ते मामीच्या मोबाईलमधून माझ्या मोबाईलमध्ये सगळे फोटो शोधले आणि मग त्याच्यातून त्यांनी प्रिंट आउट वगैरे काढून आता मामीला आता सरप्राईज देणार आहे. चला मग.
खोलो खोलो.
Thank you दिल्याबद्दल. अरे बापरे,
आम्ही आत्ता काढली ते किती सारे घुमा लागले त्या प्रिंट.
हे छान काढला गो फोटो.
सिलेक्ट मी करून दिला.
हे सुंदर काढला ग, खूप चॉईस केली.
किती सारे फोटो पाठवले त्याच्या जाऊन हे सिलेक्ट केलं.
चॉकलेट पण आवडला का गिफ्ट?
हा आवडला आवडला आवडला. Thank you माझ्या भाषांनो.
एका मामीला दिलं पण ते शूटच नाही केलं है ना का?
हा दिवाळीतून माझ्याकडून दोघींना ब्लाऊज
ब्लाऊज आम्ही काय करू ते ब्लाऊज
पातळवा घाला आधी.
आवडला का गिफ्ट?
छान छान छान.
हा
पोस्टर पेपर टाकून देतो मी.
प्रिंट ते काचेच्या अंदर टाकून दे.
100 प्रिंट काढून टाकतो आणि पेपरात टाकून देतो.
हरवली माय बायको, हरवली माय बायको,
बेपत्ता बेपत्ता म्हणून
बेपत्ता माय बायको.
बेपत्ता बेपत्ता झाली, बेपत्ता बेपत्ता पत्ता बेपत्ता बेपत्ता. कोणी भेटेल तर सांगा आणि तुम्ही आपल्या घरी ठेवा, तिले आपल्याच घरी ठेवा.
आणि ते मामीला ग्रीटिंग कार्ड नाही दिलं तर त्यांनी चॉकलेट दिली होती. आता तुला ग्रीटिंग कार्ड दिलं तर चॉकलेट दिली.
नाही नाही नाही, खा खा तू खा, तू खा ना का ना त्या मामीची.
चाचांना दाखवलं. अहो अजून म्हणा.
Thank you माझ्या
Welcome
Welcome welcome welcome
भाषांनो.
welcome.
welcome. इतनी तारीफ सहन नहीं होती.
तर ना अशा प्रकारे मुलींनी आपल्या मामींना सरप्राईज दिलेला आहे. आता एका मामीलासुद्धा दिला, लहान मामीला, पण ते मी शूटच केलेलं नाही. तर हिला देताना मात्र मी नक्की शूट केलेलं आहे. तर <laughs> अशा प्रकारे मुलींनी थोडंफार त्यांच्याकडून जे होईल ते त्यांनी करण्याचा प्रयत्न केलेला आहे आपल्या मामींसाठी. त्यानंतर ना आणि तिला प्रिंट आवडलीसुद्धा, खूप आवडली, खरंच खूप छान फोटो निघालेला होता. तर त्या म्हणतसुद्धा होत्या की मी आता याला फ्रेम वगैरे करील बा म्हणून. मुलांना एवढं सुचतंसुद्धा की आपण काय केलं पाहिजे आणि काय नाही, आपल्याला तेवढं सुचतच नाही. त्यानंतर माझी ताई पण आता मी म्हटलं येणार आहे, भाऊजी वगैरे ती पण आली. माझी ही लहान जी आहे ना ती अश्विनी, माझा भाऊ, तो पण आता या टायमिंगवर आलेला आहे. तर ते वगैरे आल्यानंतर ना मुलींनी आम्हालासुद्धा सरप्राईज दिला. आता काय सरप्राईज दिलं हे सुद्धा तुम्हाला आता दाखवतेच.
तर बघू शकता, आता आलेले आहेत. आम्हा सगळ्यांना चौघींना सोबत बसवलं आणि सोबत बसवल्यानंतर ना आम्हाला सुद्धा एक सरप्राईज दिलं. तर सरप्राईजमध्ये त्यांनी ना
अरे बापरे, हे कसं अरे, किती सुंदर. अरे, हे दोघं तुमच्या दोघांसाठी.
बाबा बाबा.
ना आता आमच्या चौघींनासुद्धा त्यांनी छान असं सरप्राईज दिलं, तेही एकत्र बोलवून. हे सुद्धा मला माहीत नव्हतं हे हे सुद्धा करणार आहे बा म्हणून. आणि खरंच खूप छान, आम्ही खूप आनंदी झालो. एवढंसं छोट्या छोट्या आपण ज्या काही क्षण असतात ना, ते खरंच आनंदाचे असतात. म्हणून ना मी हे सगळं कॅप्चर केलेलं आहे की मुली जर माझ्या मोठ्या झाल्या तर त्यांना माहीत पडेल की आपण मामीसाठी काय केलं होतं, आपण कोणता गोडवा निर्माण केला होता आणि कोणता आनंदाचा क्षण त्यांना दिला होता. म्हणून मी हे सगळं कॅप्चर केले आहेत. तर बघू शकता यांची नॉनव्हेजची भाजी, तर मी तर काही खातच नाही, त्यामुळे काही प्रश्न येतच नाही म्हणा. तर ह्या दोघी खातात. सगळ्यांचे जेवढं झाल्यानंतर हे बाहेर बसले होते आणि आम्ही अंदर बसलो जेवण करायला. मी प्युअर व्हेजिटेरियन आहे मैत्रिणींनो, मी कधीच नॉनव्हेज वगैरे ह्या प्रकार खातच नाही. तर आम्ही सगळे अंदर, मग जे काही व्हेजिटेरियन लोक आहे आम्ही सगळे अंदर बसलो आणि नॉनव्हेजवाले बाहेर बसलेले होते. चला मग आता माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. इथेच व्हिडिओ एंड करते. बाय. तर पहिल्यांदा व्हिडिओ बघत असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. माझी व्हिडिओ तुम्हाला पाहायला आवडत असेल तर. Bye bye.